सद्यस्थितीत निवडणुकांचे वारे सुरू असल्याने लोकसभा निवडणुकांच्या मतदानासाठी मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मालेगाव मध्य व मालेगाव बाह्य या मतदारसंघांमध्ये मालेगाव येथील काबरा विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आज तहसील कार्यालय मालेगाव येथे पथनाट्य व पोवाडाद्वारे जनजागृती केली. सम्राट कीर्तने नावाच्या विद्यार्थ्याने मतदार राजा कसा असावा हा पोवाडा अतिशय सुरात व लयबद्ध चालीमध्ये म्हणून सर्वांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी काबरा विद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी, मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नितीन सदगीर, पल्लवी निर्मळ, तहसीलदार नितीन कुमार देवरे व कर्मचारी हजर होते. यासाठी गट शिक्षणाधिकारी सुधीर घोंगडे यांनी नियोजन केले. या कार्यक्रमामुळे सर्व मतदारांनी समाधान व्यक्त केले. उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल तहसीलदार नितीन कुमार देवरे व स्वस्त धान्य दुकानदार यांचे अध्यक्ष जितू आबा पाटील यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर 1001 रुपयाचे बक्षीस पारितोषिक देखील दिले.